मुंढवा मांजरी बस मार्गावर PMPLची सर्वात स्वस्त बस सेवा म्हणजे 5 रुपयात प्रवास अशी अटल बस सेवा सुरू करण्यात आली आहे. भाजपा पुणे शहराचे सरचिटणीस संदीपदादा लोणकर यांनी पाठपुरावा करून ही बस सेवेचा मार्ग मंजूर करून आणला आहे. याचे उद्घाटन भाजप हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी यांच्या उपस्थितीत पार पडले.
आज आपल्या पुणे महानगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टीची सत्ता असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत काम करणाऱ्या पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या माध्यमातून आमच्या मांजरी ते मुंढवा या केशवनगर मार्गे मांजरी ते मुंढवा या परिसरामध्ये बस सेवेचं आज उद्घाटन होत आहे. उद्घाटन या ठिकाणी संपन्न झाले आहे आणि आम्ही सर्व आमचे पदाधिकारी आणि या परिसरातील नागरिक या बसमधून आम्ही या ठिकाणी आता प्रवास करत आहोत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये काम करत असताना या परिसरातील नागरिकांच्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्यांवर काम करण्याचं काम, त्या निवारण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करत आहोत. आम्ही केंद्र शासनाच्या योजना असतील, महापालिकेच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, लोकोपयोगी या सर्व योजनांचा आम्ही या परिसरामध्ये या योजनांचा लाभ नागरिकांना कशा प्रकारे देता येईल ह्याच्या माध्यमातून आम्ही विचार करत असतो. आणि गेल्या काही काळामध्ये केंद्र शासनाच्या योजना राबवत असताना समाजातील जो वंचित घटक आहे, ज्या खऱ्या अर्थाने ज्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि ज्यांच्यासाठी त्या योजना बनवल्यात मोदी सरकारने, त्या योजनांवर काम करत असताना आम्हाला या परिसरातील नागरिकांकडनं मोठ्या प्रमाणावर या परिसरातील सार्वजनिक वाहतूक सुरळीत होण्यासंदर्भात आणि सार्वजनिक वाहतुकीला त्रास होत असल्यासंदर्भात आम्हाला अनेक नागरिकांनी वेळोवेळी सांगितलं आणि त्याचा सारासार विचार करून आम्ही आता गेल्या 2 महिन्यापासून मी महानगरपालिकेचे आमचे पदाधिकारी असतील, आमचे शहराचे अध्यक्ष जगदीश भाऊ मुळीक असतील, या मतदारसंघाचे एक माजी कार्यक्षम आमदार योगेश अण्णा टिळेकर या सर्वांच्या सहकार्याने आम्ही PMPMLला मी त्या ठिकाणी या परिसरातील नागरिकांच्या वतीने अर्ज केला आणि त्या अर्जाचा विचार करून त्याच्यावर त्याची सर्व कार्यवाही होऊन त्या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने ही बस सेवा सुरू होत आहे. केशवनगर, मुंढवा आणि मांजरी या परिसरातील नागरिकांच्यासाठी ही अतिशय आनंदाची या ठिकाणी गोष्ट आहे. आणि मला खात्री आहे की आजची ही जी बस आहे ती सकाळी 6 वाजता सुरू होईल आणि सकाळी 6 वाजता सुरू झाल्याच्या नंतर ती शेवटची फेरी तिची रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. जवळपास जाऊन येऊन 28 फेऱ्या या बसच्या होणार आहेत. त्यामुळं अतिशय चांगला लाभ या नागरिकांना होणार आहे. या परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, शाळकरी मुले असतील, त्याचप्रमाणे घरेलू कामगार महिला, त्याचप्रमाणे वॉचमन असतील, सिक्युरिटीमध्ये काम करणारे किंवा गाडी धुणारे, अशा खऱ्या अर्थाने ज्यांना या बसचा लाभ घ्यायचा आवश्यक आहे ते सर्व लोक या बसचा लाभ घेतील. आणि मला खात्री आहे की मी ही बसची योजना चालू डिक्लेअर केल्याच्या नंतर गेल्या 4 दिवसापूर्वी की असं असं आपण सुरू करतोय, त्यानंतर नागरिकांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी आला होता की किती कधी सुरू करताय. तर मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की या परिसरातील नागरिक चांगल्या पद्धतीने या बस सेवेचा लाभ घेतील. माझा अंदाज आहे, खात्रीला आहे की रोज जवळपास या परिसरातील 1000च्या आसपास नागरिक या बस सेवेचा लाभ घेतील आणि या ठिकाणची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, आमच्या महिला भगिनी असतील त्यांना की रिक्षा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची वाहनं असतील त्याच्यातून घेत प्रवास करत असताना त्या ठिकाणी त्रास होत असतो लहान मुलांना, वृद्ध नागरिकांना, तर तो त्रास या माध्यमातून आम्ही कुठेतरी थांबवण्याचा चांगल्या प्रकारची बस सेवा पुणे महानगरपालिका, पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या माध्यमातून देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे आणि तो या ठिकाणी यशस्वी झाला असं मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
गरीब, कष्टकरी, नोकरदार, विद्यार्थी, महिला, मजूर यांना या कमी दरातील बस सेवेमुळे चांगलाच फायदा होणार असल्याचं दिसून येत आहे. असंख्य ज्येष्ठ नागरिकांना या सोयीमुळे सहज प्रवास करता येईल. परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवसभरात 28 बसच्या फेऱ्या होणार असून सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत ही बस सेवा सुरू राहील. या कार्यक्रमास PMPLचे गायकवाड साहेब, दत्तात्रय झेंडे, संदीप भाऊ दळवी, भूषणदादा तुपे, निर्मलाबाई म्हस्के, सुमिताप्पा घुले, अमिताबा घुले, शैलेंद्र वेल्हेकर, भास्कर राऊत, गणेश घुले, संतोष पाखरे, किसान भोसले, बालाजी साळुंके आदी मान्यवर हे उपस्थित होते.
मांजरी ते मुंढवा चौक ह्या नवीन अटल बस सेवेअंतर्गत नवीन बस मार्गाचा शुभारंभ होत आहे. हा बस मार्गाची पार्श्वभूमी सांगावं लागेल तर मुळात अटल बस सेवा ही संकल्पना 25 ऑक्टोबर 2020 रोजी पुण्यामध्ये प्रथमतः ते राबवण्यात आली. याचा उद्देश असा होता की सर्वसामान्य नागरिकांना 5 रुपयामध्ये 5 किलोमीटर अंतर जाता येईल ही या योजना होती आणि तिने आता खरोखर चांगलं रूप घेतलेलं आहे. आणि आज ह्या भागात प्रथमतःच नागरिकांच्या सोयीकरता आणि सर्व माफक दरामध्ये सेवा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. याचा पाठपुरावा खरोखर आवर्जून सांगावं लागेल ते संदीपजी लोणकर, कारण कोणतीही योजना राबवताना त्याचा पाठपुरावा प्रचंड लागतो. मला वाटतं की म्हणजे 10 ते 15 ते 20 वेळा ते ऑफिसला आले असतील, आमचे संचालक ढोरे साहेबांच्याकडे असतील, टिळेकर साहेबांचा ते पाठपुरावा होता आणि ढोरे साहेबांनी सांगितलं तातडीनं की लोणकर साहेबांचा मार्ग आपल्याला सुरू करायचा आहे. त्यामुळं आज त्याला प्रत्यक्ष मूर्तरूप आलं आणि खरोखर त्यांनी आत्ता सांगितलं जवळजवळ 28 फेऱ्या होणार आहेत. 28 फेऱ्या दर तासाला ही बस ये जा करणार आहे. त्यामुळं आणि फक्त 5 रुपयामध्ये, त्यामुळे या बस सेवेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेतला तर बस सेवा चांगल्या प्रकारे सुरू राहील. आपण या जास्तीत जास्त बस सेवेचा लाभ घ्या एवढीच या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी थांबतो.
सेवेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित या केशवनगर मुंढवा भागातील सर्व ग्रामस्थ व ज्यांच्या पाठपुराव्याने ही बस सेवा सुरू झाली ते आमचे सहकारी मित्र भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर सरचिटणीस संदीप भाऊ लोणकर, या मतदारसंघाचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र संदीप भाऊ दळवी, त्याचप्रमाणे या मांजरी भागातील कार्यक्षम उपसरपंच व आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते अमिताभा घुले, शैलेशजी बेल्लेकर, उपस्थित सर्व मान्यवर, भाजपचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी PMPLच्या माध्यमातून संदीपजी लोणकर यांनी अतिशय चांगला उपक्रम हा आपल्या भागातील नागरिकांसाठी राबवलेला आहे. कारण 5 रुपयामध्ये आपण 4-5 किलोमीटरचं अंतर पार करणार आहोत आणि ते मुंढवा ते मांजरी गाव अशा प्रकारची बस सेवा राहणार आहे आणि आम्हाला वाटतं 5 ते 10 मिनिटाच्या फरकाने ती बस सेवा राहत असेल, कारण खूप चांगला परिणाम हा बस सेवेचा त्या त्या भागामध्ये झालेला आहे. आमच्या 17.5 नळी भागामध्ये पण अशीच बस सेवा आम्ही चालू केली होती आणि त्याचा खूप उपयोग ज्येष्ठ नागरिकांना, मुलांना, कॉलेजच्या मुलांना, त्याचप्रमाणे जे कामाला जातात त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला आणि लोकांचं सार्वजनिक वाहतूक वापरण्याची व्यवस्था ही सक्षमपणे करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी काम करते आणि त्यामुळे रस्त्यावरचा टू व्हीलरचा ताण, आपल्या प्रायव्हेट गाड्यांचा ताण कमी होईल अशा प्रकारची योजना त्याच्या पाठीमागचं नियोजन आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी संदीपजी लोणकर अतिशय चांगलं काम आपल्या या केशवनगर भागामध्ये करत आहेत, त्यामुळे त्यांनी PMPLच्या माध्यमातून ही बस सेवा चालू केलेलीच आहे. परंतु त्या मला एक सांगायला खूप फायदा होतो की त्यांनी मागे पण खूप चांगले CNGच्या माध्यमातूनही कुपन वाटपाचा कार्यक्रम असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, कोरोनामध्ये केलेली कामं असतील, असे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आपल्या या भागामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतलेलं आरोग्य शिबिर असेल, अशी अनेक कामं त्या माध्यमातून करत असतात. त्या भावी कार्यासाठी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
सेवेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे उपाध्यक्ष भूषणदादा तुपे, या मांजरी गावचे माजी उपसरपंच अमिताभा फुले, शैलेशजी बेलेकर, PMPLचे व्यवस्थापक श्री दत्तात्रय झेंडे साहेब, त्यानंतर गायकवाड साहेब, संदीपजी ओव्हाळ आणि उपस्थित बंधू भगिनींनो, संदीपदादा लोणकर यांच्या माध्यमातून व प्रयत्नातून ही बस सेवा चालू होत आहे. संदीप दादांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर 1-1.5 महिन्यात मी इथे येतच असतो. काही ना काही काम, काही ना काही उद्घाटन हे सारखं चालूच असतं. यांचं कोरोना काळात जे काम केलंय ते अविस्मरणीय आहे, खूप छान आहे. अशीच प्रगती तुम्ही करत राहा. या केशवनगर नागरिकांचं एक पण भाग्य आहे की तुम्ही या भागात चांगलं काम करत राहा. तुम्हाला पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आनंदाची गोष्ट, मांजरी ते मुंढवा हडपसर मुंढव्यापर्यंत अटल बस सेवा 5 रुपये दरामध्ये या ठिकाणी आमच्या मांजरी बुद्रुक आणि केशवनगरमधील मुंढव्यामधील रहिवाशांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट म्हणून या ठिकाणी 5 रुपयात बस सेवा आज PMPLच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवात होते. त्याचा मांजरी गावातील सर्वसामान्य मांजरी गाव, मुंढवा, केशवनगर भागातील सर्व नोकरदार वर्ग जो त्याचबरोबर कॉलेजला जाणारे विद्यार्थी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यांना त्याचा फायदा होणार आहे. त्याचा सर्वांनी फायदा म्हणजे उपयोग करून घ्यावा अशा या ठिकाणी साहेबांनी सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलं की खरंच या ठिकाणी जाण्या येण्याची फार मोठी गैरसोय होती. परत त्यानंतर मला या कार्यक्रमात एक सुचवायचं आहे, या भागातील नागरिकांची सुद्धा एक मागणी आहे की जशी मांजरी ते मुंढवापर्यंत आहे, परंतु मांजरी ते डायरेक्ट कॉर्पोरेशन किंवा पुणे स्टेशनपर्यंतची सुद्धा बस सेवा या ठिकाणी आमच्या भागातील लोकांना सुरू करावी अशी मी या कार्यक्रमात तुम्हाला साहेबांना विनंती करतो. आणि त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित संदीप तुपे, शहराचे भारतीय जनता पार्टी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष संदीपजी दळवी, त्याचबरोबर पुरुषोत्तम धन्यवाद. बघा, योगायोग ज्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी व्यक्त केलं साहेबांनी बस गेलेली दाखवली. खरंच साहेब, आम्ही तुमचे मांजरी बुद्रुक आणि आमच्या सगळ्या मुंढवा केशव भागाच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमानिमित्तानं हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष संदीप दळवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भूषणजी तुपे, त्याचबरोबर संदीप लोणकर या सर्वजणांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ही बस सेवा सुरू करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं. त्याबद्दल या बस सेवेला सुद्धा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.